जनतेची मागणी असेल तर नक्कीच डीजे डॉल्बीवर बंदी घालू, असं आश्वासन पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी दिलं.
सोलापुरात डॉल्बीमुक्त चळवळ सुरू असून याची मागणी जोर धरू लागली आहे. दरम्यान पालकमंत्री जयकुमार गोरे हे सोमवारी सोलापूर दौऱ्यावर आले असता त्यांनी याबाबत आपलं मत व्यक्त करताना जर जनतेची मागणी डीजे बंदीची असेल तर टप्प्याटप्प्यानं बंद करू, अशी माहिती पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी दिली.
नाही, एक विषय नक्की आहे की सोलापूर शहर हे एक सामाजिक संस्कृतीचं शहर आहे. या ठिकाणी आपण बघितलं की सगळ्या समाजाचे लोक या ठिकाणी मिरवणुकीच्या माध्यमातून आपापले सामाजिक कार्य करत असताना अनेक मिरवणुका या ठिकाणी होतात आपण बघतो आणि त्यात खूप मोठ्या आवाजाचे, कर्कश आवाजाचे डीजे वाजताना आपण बघतो की त्याच्यात परिणाम असा झाला आहे की शहरामध्ये काही लोकांचे मृत्यू पण त्या डीजेच्या आवाजामुळे झालेले आहेत. आणि वस्तुस्थिती काही लोकांच्या वर खूप मोठा त्यांच्या आवाजाचा परिणाम त्यांच्या श्रवण यंत्रणेवर पण झालेला आहे. अशी खूप लोक आहेत. आणि या समाजातल्या आपण बघतो कॉमन माणूस असेल, डॉक्टर्स असतील, वकील्स असतील किंवा या शहरातल्या सगळ्याच नागरिकांचं म्हणणं आहे की हे डीजेचं ज्या पद्धतीने वाजतं त्या पद्धतीने वाजता कामा नये आणि डीजेला काहीतरी पर्यायी व्यवस्था या ठिकाणी करावी अशा पद्धतीची मागणी होताना दिसते. आणि त्या अनुषंगानं प्रशासनानं टप्प्याटप्प्यानं आता आवाज कमी करण्याच्या संदर्भातल्या सूचना दिलेल्या होत्या. आवाज कमी झाला तरी अजून त्याचे परिणाम होताना आपण बघतोय. त्यामुळं पालकमंत्री म्हणून माझी भूमिका आहे की जे जनतेचं मत आहे, ज्या जनतेला योग्य वाटतं तो निर्णय झाला पाहिजे आणि नक्की येणाऱ्या काही दिवसामध्ये प्रशासन तो निर्णय घेईल.